नमस्कार, कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनवर पहिली फवारणी कोणची घ्यायची याची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया सोयाबीनवर ही पहिली फवारणी आपल्याला सोयाबीन पेरल्यापासून किती दिवसाच्या अंतरावर करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला सोयाबीन ही आपल्या सोयाबीनला फुलं ही लागण्याच्या अवस्था ही 39 ते 41व्या दिवशी चालू होते. तर त्यासाठी आपल्याला फवारणी ही सोयाबीनला 27 ते 28 दिवसाच्या आत करायची, कारण तिथून आपल्याला फवारणीमुळे आपलं काय होतंय, आता या झाडाला तुम्ही बघू शकता, फवारणी केल्यानंतर अशा फाट्या फुटायला सुरुवात होते. म्हणजे ज्यावेळेस फाट्या फुटल्या त्यावेळेस आपल्याला उत्पन्न नक्कीच वाढेल, याचीही शेतकऱ्याला माहिती असायला हवी. जेणेकरून आपण आता फवारणी केली तर आपल्याला फवारणीचा फायदा हा मिळाला पाहिजे. आणि आपण ही 27 ते 28 दिवसाच्या अंतरावर का करायची, तर त्याच्यासाठी आपल्याला आता ज्यावेळेस तुम्ही फवारणी केली तर सोयाबीनला आपले फुलं हे 39 ते 41व्या दिवशी लागायला सुरुवात होती. तर आपल्याला हा 10-12 दिवसाचा कालावधी जो मिळतो त्यामध्ये आपण फवारणी केलेली असल्यामुळे आपल्या पिकाचं फाट्या फुटणं किंवा त्याची वाढ होणे ही महत्त्वाची आहे. कारण वाढ झाल्याच्यानंतर त्याला फुटवा जास्त झाल्याच्यानंतर ऑटोमॅटिकच आपलं उत्पन्न वाढणार आहे. तर त्यासाठी आपल्याला कोणतं औषध घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला एक बायोटा एक्स हे घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला काय होतं आहे, आपल्याला जे झाडाची वाढ थांबली ती झाडाची वाढ पूर्णपणे व्हायला सुरुवात होती. त्यानंतर आपल्या झाडाला फुटवे करतं, म्हणजे त्याच्या फांद्याचे जे प्रमाण आहे त्याचे फुटवे भरपूर प्रमाणात करतं. जिथंच आपल्याला फुटवे झाल्याच्यानंतर साहजिकच आहे की आपलं उत्पन्न 100% वाढेल. त्यासोबतच आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, कारण आता हे झाड आपलं जे सोयाबीन आहे ही पीक आपलं आता फुलं प्रक्रियात जाणार आहे. तर त्यासाठी आपल्या मुळ्याला बुरशी न लागू म्हणून आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. नाशकनं आपल्याला काय होईल, ज्यावेळेस आपल्या मालाला बुरशी लागणार नाही त्याच्यापासून आपल्याला उत्पन्न 100%, म्हणजे झाडात पिवळंपणा पडणे हे इतर आपले ज्या दुष्परिणाम आहेत ते होणार नाहीत. तर आपल्याला बायोटा एक्स आणि बुरशीनाशक, तुम्ही कुठल्याही कंपनीचं बुरशीनाशक वापरू शकता, पण बुरशीनाशक आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला पहिली फवारणी दोन याची करायची आहे. आपल्याला बायोटाएक्स हे 600 ते 700 रुपये प्रति लिटर भेटतं आहे आणि बुरशीनाशक हे तुमच्या वेगवेगळ्या कंपनीवर त्याचे रेट अवलंबून आहेत. तर जेणेकरून आपली फवारणी, पहिली फवारणी ही शेतकऱ्यांनी 25 ते 27 दिवसाच्या दरम्यान करणं गरजेचे असते. केल्याच्या नंतर त्याचा रिझल्ट मिळतो. कारण आता हे बघा तुम्ही, ह्या झाडावरती आता आपली ही सोयाबीन फुटवा फोडायला सुरुवात करत आहे. तर फुटव्याच्या अगोदर आपण फवारणी केल्यामुळे आपल्या झाडाच्या फांद्या, फुलं 100% वाढणार आणि ते वाढल्याच्या नंतर आपल्याला एकरी ॲव्हरेज आपलं शिल्लक नक्की मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे तुम्ही तुमच्या कुठल्या पद्धतीची कशी फवारणी करतात त्याची माहिती आम्हाला द्या. पहिले फवारणीसाठी कोणते औषध वापरतात याची माहिती कमेंटमध्ये नक्की द्या. आणि तुम्ही जशी औषध फवारल्यास नंतर तुम्हाला कधी याचा फायदा झाला याची माहिती आम्हाला नक्की द्या. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. इथपर्यंत आलाच तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.